आज आपलं हिंदवी स्वराज्य घडवणारे शिवाजी महाराज आणि या शिवाजी महाराजांना घडवणाऱ्या ज्या राजमाता जिजाऊ आहेत, यांच्या भूमिकेमध्ये असणारी प्राची लांजेवार ही जिजाऊचं, पायल लांजेवार ही जिजाऊचं मनोगत या ठिकाणी व्यक्त करेल अशी मी तिला विनंती करते.
सगळ्यांना माझे सुप्रभात. जाधवांची कन्या, भोसल्यांची सून, शिवबांची माता, भाग्य कोणते असो. हिंदवी स्वराज्याची पताका नभी अभिमानाने डोलते. लक्ष देऊन ऐका, मी जिजाऊ बोलते, मी जिजाऊ बोलते. माझे नाव पायल सोमाजी लांजेवार. माझे विषय मी जिजाऊ बोलते. होय, मी आलय. तुमच्या आऊसाहेब राजमाता जिजाऊ. स्वराज्याची पवित्र माती पुन्हा आमच्या मस्तकी लावण्याचा भाग्य आम्हास लाभलं, ही आई जगदंबेचीच कृपा. तर एक काळ असा होता मावळ्यांनो, या मराठी मातीच्या उंबरावर अनेक परकीय सत्ता थयाथया नाचत होत्या. मराठी मुलगाचं सैन्य मुघलाच्या आरमारात खितपत पडलेलं होतं. शेतकरी हाडाचं पाणी करून जगत होता आणि अशा परिस्थितीमध्ये सिंदखेडच्या म्हाळसाराणी आणि लखुजीराजे यांच्या घरी आम्ही जन्माला आलो. आम्हा जन्माला आलो तेव्हा घराघरांमध्ये रांगोळ्या काढल्या गेल्या, तोरणं लावली गेली, हातीवर साखरही वाटण्यात आली. आमचं नाव जिजा ठेवण्यात आलं. जिजा म्हणजे जय आणि विजय. आजूबाजूला सरदारांची वरघडे, युद्धांचे डावपेच, सल्लामसलती, रयतेच्या गाऱ्हाणी आणि न्यायनिवाडे युद्धे हे असं होतं आमचं बालपण. युद्धकला तर आम्ही शिकलोच होतो, पण त्याचबरोबर 700 वर मुलींनी आम्ही एक फौज तयार केली होती. सकाळ सकाळी जेव्हा आम्ही रोपट करायला जायचो, गावकुशाला काही बायका कौतुक करायच्या आणि काही नाक मुरगळायच्या, काही म्हणायच्या कसं होणार या पोरीचं. पण आम्ही निश्चय केला, स्वतःसोबत इतरांचंही रक्षण करता आलं पाहिजे. म्हाळसारीच्या इच्छा खातर आम्ही सहा भाषाही शिकलो. मराठी, संस्कृत, उर्दू, अरबी, फारसी, कन्नड, रामायण, महाभारताबरोबरच नामदेवांची गाथा, कबीराचे दोहे, कुराण, बायबल आम्ही वाचलं आणि समजूनही घेतलं. आणि आमच्या मनात एक प्रश्न निर्माण झाला, धर्म म्हणजे काय? धर्म म्हणजे मानव सखल कल्याण की कर्मकांड? आम्ही तलवार चालवतो ती कोणासाठी? परक्याच्या चाकरी आणि का करायची?
झुंजते झुंजा पण, मारा पण, मरणा पण ही आपण आणि निवडून येतो तो सहबादशाह. आपण स्वतःसाठी का झुंजत नाही? आणि कसलं आलं हे पारतंत्र्य? मुर्दा जगणं हे सगळं विचार आमच्या मनात एक वादळ निर्माण करत होते. अवघी रेत अवघी रेत अत्याचाराला कंटाळली होती. अवलांच्या आरत खिडक्यांनी सह्याद्रीलाही जाग येत नव्हती. जणू प्रतिकार शक्ती संपली होती. तो अन्याय अत्याचार पाहून तळपायाची आग मस्तकात जायची. आम्हाला प्रश्न पडला. आम्ही वडिलाला विचारले, हे कोणी का संपवत नाही? आपण स्वतःसाठी का झुंजत नाही? लखुजी राजांनी उत्तर दिले, मराठ्यांनी याच भूमीवर आसमानाकडे बघून फुटकांच्या फुटल्या, हर हर महादेव, हर हर महादेवांच्या गजरने ढाल तलवारीही लढवल्या. पण हा समाज एक संघ नाही, तो विखुरलेला गेला आहे. जात धर्माची उतरण पक्की झाली आहे. पारतंत्र्याची चीड नाही, स्वातंत्र्याची ओढ आली. जिजा समजायला बांधून ठेवतो तो एक संघ स्वातंत्र्य विचार. आम्ही पुन्हा विचारले, या एक विचारासाठी काय करावं? शब्दांची जुळणी करत वडिलांनी पुन्हा उत्तर दिलं, बेटा, जिथे रेतीचे फळ होतो, रक्ताची पाठ होतात, तिथे गवतालाही भले फुटतात. मातीत उमलणाऱ्या सहस्त्र कोंबांना जगण्याचा दान मिळतो तो स्वातंत्र्याच्या सूर्यामुळे. पण हा सूर्य असा सहजासहजीवर येत नाही. त्यासाठी पारतंत्र्याचा स्वाद तोंडावा लागतो. मंडकात बळ आणून तलवारीचे घाव घालावे लागतात. माणूस जातीला पेटावं लागतं. अहो, मुर्दा शरीराला जागे करावे लागतं. हातात पेटत्या मशाली द्याव्या लागतात. एक एक शब्द आम्ही मनात साठवत होतो. मनात विचार आला, ही मुधाई किती सोसली लेकराची, प्रेतही तू वाहून नेली, अब्रू लुटून नेलेल्या लेकी सुनांना काठावर स्नान दिले, पेटती आई विझून राहिली, काठावर शमशान बनली. पण आता विझवत विझवत बसायचं नाही. आता फक्त पेटायचं आणि कसं पेटायचं ते मी तुला सांगेन. शहाजी राजांना आमचा हा विश्वास ठाऊक होता. शहाजी राजे आणि आमचं लग्न झालं. आमच्या मनामध्ये स्वातंत्र्याची पहाट होऊ लागली. आमच्या पोटामध्ये अंकुर वाढू लागलं होतं. आम्हाला विलक्षण डोहाळेही लागले होते. आम्हाला मेवा, मिठाई किंवा सुगंधी सरबतीही नको होती. आमचे डोहाळेच वेगळे होते. आम्हाला हत्तीवर बसावेसे वाटत होते. डोंगर चढून किल्ले पहावेसे वाटत होते. धनुष्यबाण, तलवार, भाली हातात घेऊन चिलखत चिडून लढाव्या कराव्याशा वाटत होत्या. आम्हाला एक उत्साह अतृप्त झाली. पहिले संभाजीराजे, नंतर चार शेवटचे शिवाजीराजे. शहाजीराजे हे विजापूरच्या दरबारात सरदार असल्यामुळे आमचे जाणे येणे तिथे असायचे. बऱ्याच वेळेला करमणुकीसाठी नाच गाण्याचे कार्यक्रम होत असायचे. असताच एका कार्यक्रमाप्रसंगी संभाजीराजांनी शिवाजीराजांना विचारले, बाईचं नाच बघायला याल का? पण शिवबा ठरले मातृभक्त. ते आमच्या जवळ येऊन आम्हाला विचारू लागले, आऊसाहेब, आपल्या इथे नाचणारी बाई आली आहे, आम्ही तिचा नाच बघायला जाऊ का? हे ऐकून शिवबाचे लक्ष विचलित होत असल्याचे आम्हाला जाणवले. आम्हाला चीड आली, आम्हाला संताप झाला. आम्ही त्यांच्या जवळ गेलो आणि एक लगावून दिली एक आणि बोललो, बेटा बेटा, बाई नाचण्याची नाही, ती वाचायची असते, ती जगायची असते. शिवबा लहानपणापासूनच युद्धकलेत पारंगत होते. आम्ही त्यांना लहानपणापासून शिकवलं, कोणत्याही जाती धर्माचा द्वेष करायचा नाही, कोणत्याही जाती धर्माच्या आहारी जायचं नाही, माता बहिणींचं आदर करायचं, स्त्रियांना सन्मान द्यायचा, माणसांना माणसासारखं वागायचं, त्याची हेरफेर होऊ द्यायची नाही. स्वराज्य म्हणजे स्वतःचे राज्य. इथे प्रत्येक व्यक्ती स्वतंत्र आहे. इथे कोणी उंचही नाही आणि नीचही नाही. इथे अत्याचार चालणार नाही. संभाजीराजे कणखमरीच्या युद्धामध्ये अफजल खानपुढे कपटात मारले गेले. अखेर शिवरायांनी वाघ खानाच्या पोटात घुसून त्याचा कोथळा बाहेर काढला. मोठ्या धामधुमीत शिवरायाचा राज्याभिषेक करण्यात आले आणि अशा प्रकारे आमचं संसाराची सत्ता प्रस्थापित करण्यात आली. यापुढे आम्हाला आमचे कार्यकाळ संपत येण्याची आम्हाला जाणीव होत लागली. आमचं शरीर थकतं चाललं होतं. हळूहळू आम्ही क्षीण होत होतो. स्वराज्याची सर्व सूत्र आम्ही शिवबाच्या हाती देऊन आम्ही निर्धास्त झालो होतो. त्यांचे यश, त्यांची कीर्ती, शिवबाचा जय जयकार पाहून आम्ही समाधानी होतो आणि शेवटी स्वराज्याच्या लाडक्या राजाला पाहतच आम्ही कायमचेच आमचे डोळे मिटवून घेतले.
पैर नहीं दुख रहा, पेट दुख।
पण आज आम्ही जे स्वराज्य पाहिलं, हेच का ते स्वराज्य ज्याची निर्मिती माझ्या शिवबांनी केली? हेच का ते स्वराज्य ज्यासाठी आज या स्वराज्यात जाती जातीमध्ये तोड निर्माण झाली? धर्माच्या विरख्यात अडखळल्यात तुम्ही जात भाऊ पाठीला चिटकून येते, पण ती पोटाला नसावी, हे संस्कार आम्ही शिवबाला दिले. माझ्या शिवबाने सर्व जातींचे एक सन्मान मान दिला. कोणत्याही जाती धर्मात भेद केला नाही. त्यांनी मावळ्यांना जात व धर्म पाहून नव्हे, तर आपले कर्तृत्व व बुद्धित्व पाहून राज्यात स्थान दिले. म्हणूनच तर प्रसंगी महाराजासाठी स्वतःला मृत्यू कवडे तोल शिवाकाशीत न्हावी होते. आयुष्यभर महाराजासाठी हेरफेर करणारा माझा बहिर्जी नायक होता. आपल्याला स्वराज्यात प्रत्येक माणसाला मान असायचा. कधीही गरीब किंवा श्रीमंत असा भेदभाव केला नाही. पण आज स्वराज्यात ज्याकडे पैसा आहे तो श्रीमंत आहे, त्यालाच फक्त मान दिला जातो. गरीब व शेतकरी असलेल्या माझ्या लेकराची हेळसांड होते. आज शेतकरी कर्जबाजारी होऊन आत्महत्या करीत आहे. एकीकडे शेतकरी महाराजांच्या अर्थव्यवस्थेचा महत्त्वपूर्ण घटक होता. माझ्या शिवबाने शेतकरी जगवला, शेती उभी केली आणि त्या स्वराज्यात शेतकरी शेतीमुळे आत्महत्या करीत आहे. हे सगळं फक्त त्या काही गुप्त राजकारणी लोकांमुळे. आज राजकारण नित्य पातळीवर येऊन पोचलंय. हे राजकारण रयतेसाठी नाही, तर स्वतःच्या स्वार्थासाठी चालवल्या जात आहे. माझा शिवबा निस्वार्थपणे फक्त स्वराज्य व रयतेच्या भल्यासाठी जगला. म्हणूनच तर माझ्या राज्यात उल्लेख रयतेचा राजा म्हणून केला जातो.
शिवबा ज्यावेळी 12 वर्षाचे होते, त्यांची परीक्षा घ्यावी असं आम्हाला वाटले. आम्ही त्यांना जवळ बोलवून विचारले, शिवबा, हिमालय उंच की सह्याद्री? आऊसाहेब, मरण्याची मान उंच, मराठ्यांची मान उंच. अभिमान वाटतो आम्हाला शिवबांचा. आम्ही त्यांना पुन्हा विचारले, बाळ शिवबा का व्हायला आवडेल? आऊसाहेब, तलवार झालो तर भवानी मातेची होऊ, दगड झालं तर सह्याद्रीचं होऊ आणि जर झालोच माती तर या स्वराज्याची होऊ. इतके निष्ठ आणि निष्ठावंत होते माझे शिवबा बाळ. अजून एक गोष्ट जी बोलताना आम्हाला खेद वाटते आणि ती तळपायाची आग मस्तकात जाते, ती म्हणजे दिवस दौऱ्या लुटणाऱ्या स्त्रियांची आबरू. माझ्या लेकीच्या आबरूवर डोळे टाकून तिच्या आबरूचे धिंडोरे निघते. माझ्या शिवबांनी स्वराज्यात कधी महिला व पुरुषात भेदभाव केला नाही. महिलांवर अत्याचार, अन्याय करण्यावर गळ केली नाही. जसा भाऊ बहिणीशी वागतो, मुलगा आईशी वागतो, तसे माझे शिवबा स्त्रियांशी वागायचे. आणि आज या स्वराज्यात, या देशात दर 48 महिलांवर सामूहिक अत्याचार होत आहे. दर 15 बलात्कारांचे प्रकरण घडत आहे. दर 12 मिनिटांनी एक महिलावर शारीरिक अत्याचारांनी सामोरे जावे लागते. हा देश, हा समाज खरंच माझ्या लेकीसाठी सुरक्षित आहे? अहो, हे कसलं स्वराज्य जिथे माझ्या गरीब बांधवाशी, स्त्रियांशी छळ होत आहे? मी निषेध करते अशा स्वराज्याचा. अहो, आम्ही या काळातही महिलांना एवढा मान सन्मान दिला, तर सप्ताहाला बराच काळ संपत आला, तरी तुमची ही कुजलेली मानसिकता का बरं? तुम्ही निश्चय करा आणि आपलं स्वराज्य पुन्हा जागे करा. आज तुम्हा आमची शिवबांची, माझ्या शंभू बाळाची जयंती साजरी करता, ती का बरं? कारण अभिमान वाटतो तुम्हाला आमचा. अभिमान वाटतो की छत्रपती शिवरायांचे सारखे दैवत आम्हाला लाभले. परंतु जेव्हा तुम्ही महाराजांचे विचार आपल्या मनात आणाल आणि त्याप्रमाणे वागाल, तीच आमच्यासाठी खरी आदरांजली आहे. जर तुम्ही आपल्या मुलांना शिवचरित्राचे दर्शन घडवले, आपले आदर्श, आपले स्वराज्य, आपल्या संस्कृतीची जाणीव करून दिली, तर कोणत्याही पालकाला स्त्रियाशी कसे वागायचे हे सांगायला वेळ येणार नाही आणि हिंदवी स्वराज्य निर्माण होण्यासाठी कोणी रोखू शकणार नाही. जगदंब जगदंब. धन्यवाद.